जमिनीवर ठेवलेली दगडी मूर्ती, हातातली काडी टेकवत चालणारा एक माणूस आणि त्याच्या पावलाचा आवाज, अशा वातावरणातून एक नवीन मराठी चित्रपटाचा ट्रेलर सुरू होतोय. हे दृश्य पाहताना अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. ट्रेलरचा मुख्य विषय आहे राखणदार. नमस्कार मंडळी, Maharashtra Roar या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी अंकुश. आज आपण बोलणार आहोत राखणदाराबद्दल. तो नेमका कोण, कोकणात त्याला इतकं महत्त्व का आहे आणि या सिनेमाची तुलना कांताराशी का केली जाते? दशावतार ही कोकणातील प्राचीन कला. विष्णूचे 10 अवतार रंगभूमीवर उतरवले जातात. कलाकार स्वतः चेहऱ्यावर रंग, वेशभूषा करून वेगवेगळ्या भूमिका साकारतात. स्त्री पात्रही पुरुष कलाकार साकारतात. याच दशावतारात एक खास सोंग असतं, राखणदार. राखणदाराला गावात देवच मानतात, पण त्याचा फोटो घरात लावत नाही, आरती गात नाही, कारण तो संकटातल्या क्षणी आठवणारा, जंगलात आणि गावाच्या रक्षणकर्ता मानला जातो. काही ठिकाणी राखणदाराची मूर्ती असते, तर काही ठिकाणी तो निसर्गाच्या स्वरूपात दिसतो. घोणगी खांद्यावर, हातात काडी आणि त्या काठीला लावलेला घुंगरू. हा आवाज म्हणजेच राखणदाराचा इशारा. त्याचे लक्ष कायम गावात, जंगल, जमीन आणि लोकांवर असतं. राखणदाराला चप्पल वाहण्याची प्रथा आहे, कारण तो गावभर फिरतो, त्याच्या चपला झिजतात, म्हणून भक्त त्याला नवीन चप्पल अर्पण करतात, घोंगडी देतात. साधं सोपं श्रद्धेचं दान. असं मानलं जातं की राखणदार संकटाची चाहूल आदेश देतो आणि गावाचं नुकसान करणाऱ्यांना शिक्षा देतो. ट्रेलरमध्ये दिसतं की झाडी तोडली जातात, डोंगर उडवले जातात, गावातल्या लोकांची हत्या होते आणि सगळ्यामागे राखणदारच असल्याचं पोलीस सांगतात. भरत जाधव तलवार घेऊन "अरे जंगल तो अपने बाप का है" असं आवेशात म्हणताना दिसतात, पण तो देवाचा माणूस आहे, पंजा मारून निघून जाईल आणि राखणदारापुढे कोण मोठं नाही असे डायलॉग अंगावर शहारे आणतात. राखणदाराची मूर्ती ट्रेलरमध्ये 6 हातांची दाखवली आहे. पंजासारखी लांब बोटे ही प्रतिमा त्यांच्या ताकदीची प्रतीक आहे. मुख्य भूमिकेत दिलीप प्रभावळकर, वयस्कर पण प्रचंड ऊर्जा असलेले कलाकार. पोलीस ऑफिसरच्या भूमिकेत महेश मांजरेकर, सोबत भरत जाधव, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, विजय केंद्रे आणि इतर दमदार कलाकार. निर्माते आहे अशोक हांडे, महाराष्ट्राची संस्कृती जगभर पोहोचवणारे नाव. विषय काय सांगतो? हा फक्त हॉरर किंवा सस्पेन्स नाही, हा आहे लोककथा, श्रद्धा, निसर्गरक्षण आणि मानवी लोभ यांच्या संघर्षाचा चित्रपट. कांतारामध्ये जसं पंजुर्ली आणि गुलिगा भोवती कथा फिरते, तसं इथे गाव, जंगल आणि राखणदारासमोर संघर्ष उभा राहतो. आता प्रश्न असा, कात्रोबाच्या जंगलात खरंच काय दडलं असेल? राखणदार ही केवळ श्रद्धा आहे की खरोखरच अलौकिक शक्ती, किंवा फक्त माणसांनी तयार केलेले कटकारस्थान?